नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चुरमुरे आणि मका पोह्याचा मिक्स चिवडा. तर अगदी झटपट होणारा चिवडा आहे, याला लसुणी चिवडाही म्हणू शकता. तर इथे आपण पाव किलो एवढे चुरमुरे घेतलेले. तर चुरमुरे चांगले चाळून घेतले, त्याला काही भाजायची वगैरे गरज नाही. आता इथे आपण मका पोहे तळून घेतोय. तेल चांगलं कडकडीत होऊ द्यायचं आणि मका पोहे तळून घ्यायचे. हे बघा, मस्त मका पोहे फुललेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर चांगले असे कुरकुरीत मका पोहे तळून घेतलेले आहेत. आता दुसरीही बॅच आपण तळून घेणार आहोत. मका पोहे तळून झालेले आहेत. आपण याच्यात लगेच आता शेंगदाणे तळून घेऊया. तर एक वाटीभर एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर अर्धे अर्धी बॅच करून मी इथे तळून घेते. जास्ती तेल कढईमध्ये ठेवलं तर मग ते शिल्लक राहतं. हे बघा, जास्तही शेंगदाणे तळू द्यायचे नाहीत, असे थोडेसे तडतड वाजायले की काढून घ्यायचेत, कारण लगेच समजतं शेंगदाणे तळलेले. जास्त तळू दिले तर मग ते काळासर होतात आणि कडवट लागतात मग. तर शेंगदाणे झाले तळून. आता आपल्याला सुकं खोबरं घ्यायचे. तर सुक्या खोबऱ्याची एक वाटी मी इथे असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. खोबरं ही गॅस बंद करून तळलं तरी चालेल, कारण खोबरं पातळ आहेत काप आणि पटकन लालसर होतं. तर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचेत. हे बघा, खोबरं लगेच तळलेलं आहे. गॅस मी बंदच केलेला आहे. खोबरं तळताना नेहमी गॅस बंदच ठेवायचा, नाहीतर पटकन खोबरं असं करपलं जातं. तर आता आपण याच्यामध्ये गॅस चालू केला आहे मी आणि याच्यामध्ये आता आपण डाळवं तळून घेणार आहोत. तर डाळवंही एक वाटी घेतलेलं आहे मी. तर डाळही भाजलेलंच असतं, फक्त थोडंसं आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी तळून घ्यायचे. डाळवंही तळून झाले तर आता आपण कढीपत्ता तळून घेणार आहोत. तर मूठभर कढीपत्ता घेतलाय, स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलाय. हे बघा, छान कढीपत्ताही असा कुरकुरीत झालेला आहे. कढीपत्ता काढून घेऊया आणि हिरवी मिरचीही टाकू शकता. तर हिरवी मिरची अख्खी घ्यायची आणि त्याला मधून अशी एक चीर द्यायची आणि मीठ भरून तळून घ्यायची, मस्त लागते चिवड्यासोबत. तर मी इथे नाही टाकलेली, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि तिखटपणा जास्त नको म्हणून मी साधा चिवडा बनवला आहे. आता आपल्याला लगेच फोडणी करून घ्यायची. तर इथे तेलामध्ये तेल कमी केले आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर एवढं मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यावर याच्यामध्ये आता वाटण करून घेतले, जे लसूण आणि जिरं, कोथिंबीर. तर लसूण जास्त घ्यायचा आहे, लसूणाची टेस्ट छान लागते चिवड्याला. तर हे आता लसूणाचा कच्चेपणा जाईपर्यंत सगळं चांगलं परतून घ्यायचे. थोडासा लसूण लालसर झाला की आपल्याला याच्यामध्ये मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे चिवड्याचा मसाला घेतला आहे. चिवडा मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी चालेल. पोहे खायच्या चमच्यानी 3 चमचे एवढा चिवडा मसाला घेतला आहे आणि हळद घेतली. तर मसाले डब्यातल्या चमच्यानी 1 चमचाभर हळद घेतली. ते चांगलं तेलावर आता परतून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ मी इथे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे एवढं घेतले आणि मीठ मसाले हे सगळे तेलावर असं परतून घ्यायचे.
आता गॅस बंद केला आहे. गरम कढईमध्येच हे मसाले चांगले परतून घेतलेत. आता हे आपण चिवड्यावर मिक्स करून घेणार आहोत. आता मका पोहे आणि चुरमुरे याच्यामध्ये परात भरलेली आहे, याच्यामध्ये मसाले आपल्याला हलवता येणार नाही, तर मी एका छोट्या टोपामध्ये काढून घेते अर्ध मिश्रण आणि त्याच्यावर मग परत आपल्याला मसाले घालून घ्यायचेत, म्हणजे मसालेही चांगले आपल्याला मिक्स करता येतील. तर यावर आता अगोदर तळून घेतलेले सगळे शेंगदाणे, खोबरं, कढीपत्ता आणि डाळवं हे अर्धा अर्ध याच्यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे आणि परत मसाले हे अर्धे अर्धेच घालून घ्यायचेत आणि मसाले चांगला मिक्स करून घ्यायचा. पाहिजे असेल तर यावर थोडीशी पिठी साखरही टाकू शकता. तर हे बघा मस्त चिवडा झालेला आहे, लसणाचा वास छान येतोय. तर मस्त विकत्रीच्या सारखा असा मिक्स चिवडा तयार झाला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.